आज आपण झटपट तयार होणारा beetroot paratha बनवणार आहोत. हा beetroot paratha खायला एकदम टेस्टी लागतो, शिवाय रंगीत असल्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. एकदम मऊसूद असा हा पराठा तयार होतो. शिवाय या पराठ्याला मस्त लेयर्स देखील सुटतात. एकदम टम्म फुगलेला हा पराठा तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. बीटचा पराठा बनविण्यासाठी इथे मी बघा मीडियम साईजमधलं बीट घेतलेलं आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. आता त्याचे आपण देठाकडचे दोन्ही टोकाकडचे भाग आपण कट करून घ्यायचे आहेत आणि या बीटची आपण पिलरच्या साहाय्याने किंवा चाकूच्या मदतीने साल काढून घ्यायचे. इथे मी बीटची सर्व साल काढून घेतली. आता या बीटचे आपण चाकूच्या मदतीने छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही खिसणीच्या मदतीने देखील हा बीट खिसून घेऊ शकता. मात्र छोट्या खिसणीच्या साहाय्याने हा बीट खिसून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी बारीक असा खिसला जातो. इथे मी चाकूनेच तुकडे कट करून घेत आहे, कारण मिक्सरमध्ये मी हा बीट बारीक करून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण हे बीटचे तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये भरपूर सारी हिरवी कोथिंबीर, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा. ओवा वापरल्यामुळे हे पराठे चवीला एकदम टेस्टी लागतात. आता पाणी न टाकता आपण मिक्सरला हे सर्व साहित्य बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतलं आहे. बघा बीट मस्त बारीक तयार झालं आहे. आता एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दोन वाटी चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्या आवडीनुसार मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमच्याला देखील थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे पांढरे तीळ टाकून घ्यायचे. तीळ वापरल्यामुळे हे पराठे चवीला एकदम टेस्टी लागतात. आता यामध्ये आपण मिक्सरला जे बारीक वाटून घेतलेलं सर्व साहित्य आहे, बीट आहे, ते या पिठामध्ये टाकून घ्यायचे आणि हाताच्या मदतीने आपण सुरुवातीला पाणी न टाकता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो आणि पीठ सैलसर बनत नाही. त्यामुळे शक्यतो सुरुवातीला कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी थोडं थोडं वापरत पिठाचा एकदम घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बीट मिक्सरला फिरवून घेण्याऐवजी खिसून देखील घेऊ शकता, मात्र बारीक खिसणीच्या साहाय्याने बीट खिसून घ्यायचे, कारण मोठे जर बीटाचे कण राहिले तर पराठा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो मिक्सरला फिरवून घ्या किंवा बारीक खिसणीच्या मदतीने बीट खिसून घ्यायचे. इथे मी बघा थोडं थोडं पाणी वापरत पिठाचा एकदम घट्टसर असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता हा पिठाचा गोळा आपण दहा मिनिट रेस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे पिठाचा गोळा एकदम मऊसूद असा भिजला जातो आणि त्यामुळे पराठे एकदम मऊ लुसलुशीत असे तयार होतात. खूप वेळ राहिले तरी एकदम मऊ लुसलुशीत असं पराठे राहतात. इथे मी बनवून घेतलेला पिठाचा गोळा दहा मिनिट रेस्ट करून घेतला आहे. आता झाकण काढून बघूयात. बघा एकदम मऊसूद असं पीठ भिजलं गेलं आहे. या पिठाच्या गोळ्याला आपण थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा हा गोळा एकजीव करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे, ज्यामुळे पराठे एकदम मऊ लुसलुशीत राहतात. खूप वेळ राहिले तरी पराठे एकदम मऊ लुसलुशीतच राहतात. आता बनवून घेतलेल्या पिठाच्या गोळ्यामधून एक छोटासा गोळा बनवून घ्यायचा आहे.
आणि त्याचा पराठा बनवून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजमध्ये पराठा बनवत असल्यामुळे छोटाच गोळा घेतलेला आहे. आता हा बनवून घेतलेला गोळा आपण पिठामध्ये डीप करून घ्यायचा. इथे मी गव्हाचं कोरडं पीठ घेतलेलं आहे. आता पोळपाटावरती आपण त्याचा गोल पराठा लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला पराठा इथे आपण गोल लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना गव्हाच्या पिठाचा थोडा थोडा वापर करत आपण पिठाचा एकदम गोल असा पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे मी पराठा गोल असा लाटून घेतलाय. आता या पराठ्यावरती आपण थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ आपण पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा बघा या पद्धतीने आपण पराठ्याची अर्धी घडी घालून घ्यायची आणि पुन्हा या अर्ध्या घडीवरती देखील थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि कोरडं पीठ थोडंसं पसरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा बघा या पद्धतीने त्रिकोणामध्ये घडी घालून घ्यायचे. या पद्धतीने आपण पराठा बनवून घेतल्यामुळे मस्त टम्म फुगलेला पराठा तयार होतो. शिवाय या पराठ्याला लेयर्स देखील व्यवस्थित पडतात आणि जास्त वेळ हा पराठा मऊसूद राहतो. आता कोरड्या पिठामध्ये पुन्हा आपण हा पराठा डीप करून घ्यायचा आहे आणि त्रिकोणी आकारामध्ये आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. सुरुवातीला बघा या पद्धतीने टोकाकडचे भाग लाटून घ्यायचे आहेत आणि मस्त त्रिकोणी असा शेप देऊन घ्यायचे. नंतर साईडने देखील आपण पराठा लाटून घ्यायचे, म्हणजे एकसारखा पराठा लाटला जातो, कुठे जाड किंवा पातळ होत नाही. तुम्हाला जर त्रिकोणी आकारामध्ये पराठे बनवायचे नसतील तर अगदी तुम्ही चौकोनी आकारामध्ये किंवा गोल आकारामध्ये देखील हे पराठे बनवू शकता. एकदम मस्त पराठे लाटले जातात. अधूनमधून थोडासा पिठाचा वापर करायचा आहे, म्हणजे पराठे खाली चिटकणार नाहीत. बघा इथे मी त्रिकोणी आकारामध्ये पराठा लाटून घेतलाय. पराठ्याची साईज बघू शकता बघा या पद्धतीने जास्त जाड किंवा जास्त पातळ देखील बनवलेला नाही. बनवून घेतलेल्या पिठाचे सर्व पराठे तुम्ही एकदम बनवून घेऊ शकता आणि नंतर भाजून घेऊ शकता किंवा पराठे बनवत असतानाच लगेच ते भाजून देखील घेऊ शकता. इथे मी बघा तुम्हाला दुसरा पराठा देखील लाटून दाखवलेला आहे. मस्त त्रिकोणी आकारामध्ये पराठा आपला तयार झालेला आहे. त्रिकोणी आकारामध्ये पराठे न लाटता तुम्ही आपण घडीची चपाती बनवतो त्या पद्धतीने देखील तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता. बघा दुसरा पराठा देखील त्रिकोणी आकारामध्ये मी लाटून घेतलेला आहे. बनवून घेतलेले पराठे आपण आता भाजून घेऊयात. त्यासाठी मी पॅन देखील गरम करून घेतलाय. आता या गरम पॅनवरती आपण हा पराठा टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपण हा पराठा एका साईडने भाजून घ्यायचा आहे. एका साईडने पराठा भाजला गेला की पराठा पलटवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. बटर नसेल तर तुम्ही आपलं घरगुती देशी घी देखील वापरू शकता किंवा तेलाचा देखील वापर करू शकता. एका साईडने बटर लावल्यानंतर आता हा पराठा पलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने देखील आपण थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. बटर लावल्यामुळे पराठे एकदम टेस्टी लागतात, लहान मुलं तर खूप आवडीने खातात. मीडियम फ्लेमवरती हा पराठा दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपण बटर लावून पराठा एकदम मस्त भाजून घेतलाय. बघा पराठा देखील एकदम टम्म फुगला गेलाय आणि या पराठ्याला लेयर्स देखील मस्त पडतात.
याच पद्धतीने उरलेले सर्व पराठे भाजून घ्यायचे आहेत. हे पराठे तुम्ही दह्यासोबत, लोण्यासोबत किंवा लोणच्यासोबत देखील खाऊ शकता किंवा हे पराठे असेच जरी खाल्ले तरी चवीला एकदम भन्नाट असे लागतात. बीटरूट पराठे तयार झालेले आहेत. हे पराठे तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.